ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की यशोदा मैया थकून गेली आहे हे जेव्हा कान्हाच्या लक्षात आलं तेव्हा तिला आनंद देण्याकरता कान्हा आपणहून आईकडं हात पसरून गेला. यशोदेनं कान्हाला पकडलं आणि ती अत्यंत रागून म्हणाली, आता मी तुला कसंही करून या उखळाला बांधूनच ठेवते. शुकमुनी म्हणतात, राजन, काळाचा काळ असे हे श्रीकृष्ण आज आईचा राग बघून थरथरत आहेत. यशोदा दोरीने कृष्णाला उखळाला बांधायला लागली आणि आश्चर्य म्हणजे प्रत्येक वेळी दोरी दोन बोटं कमी पडायला लागली. यशोदाने दोरीला दोरी बांधून पुन्हा पुन्हा बांधायचा प्रयत्न केला तरी प्रत्येक वेळेला दोरी दोन बोटं कमीच पडत असे. दोरीला कृष्णाचा स्पर्श झाल्याबरोबर दोरीचा गुणधर्म पालटून जात असे. हे बघून गोपींना गंमत वाटली आणि त्या हसायला लागल्या. हसत हसत गोपी म्हणाल्या, यशोदे, तू काही म्हण, या कान्हाच्या भाग्यात बंधन नाही. तो तर आपल्याला संसार बंधनातनं सोडवायला आलाय. भगवंतांना त्रिगुणात्मक दोरी बांधू शकत नाही. भगवंत तर केवळ प्रेमाच्या दोरीनंच बांधले जाऊ शकतात, ते सुद्धा त्यांची इच्छा असेल तरच. कान्हानं बघितलं, यशोदा मैया अगदीच दमून थकून गेली आहे. कान्हाला यशोदेची दया आली. भगवंत म्हणतात, मी कृपा करतो तेव्हाच बांधला जातो. कान्हानं विचार केला, मला बांधून आईला आनंद होणार असेल तर भलेही तिनं मला बांधावं. कान्हानं यशोदेकडनं बांधून घेतलं आणि यशोदेची इच्छा पूर्ण झाली. दाम म्हणजे दोरी, उदर म्हणजे पोट. उखळाला पोटावर बांधलेली दोरी ती दामोदर लीला. चैतन्य महाप्रभू दामोदर लीलेचं वर्णन करताना वेडे झाले. ते म्हणतात, ही भक्तीच्या विजयाची कथा आहे. ज्ञान आणि तपावर भक्तीनं विजय मिळवलेला आहे. श्रीकृष्ण मथुरेला जाताना यशोदा त्याला विनंती करते की कान्हा, मी तुला दोरीनं बांधलं होतं, हे विसरून जा. कान्हा म्हणतो, मी तर केव्हाच विसरून गेलोय, पण मी लक्षात ठेवीन की तू मला प्रेमाच्या दोरीनं बांधलं होतंस.
आई, मी द्वारकाधीश होईन, यादवांचा सम्राट होईन, 16,108 स्त्रियांचा पती होईन, तरी मी केवळ तुझ्या प्रेमाच्या बंधनात बांधलेलाच राहीन. आई, तुझ्याखेरीज मला कोणीही बांधू शकत नाही. मी फक्त तुझाच आहे. आई, तुझ्या प्रेमाची, तुझ्या प्रेमबंधनाची मला नेहमीच आठवण राहील. तुझं प्रेम मी कधीही विसरू शकत नाही. भगवान दामोदरांची इच्छा आहे की भलेही मी बंधनात पडेन, पण इतर कित्येक जीवांना मी बंधनमुक्त करेन. कान्हाला उखळाला बांधून यशोदामय्या घरात गेली आणि मग उखळाला बांधलेला कान्हा इतर मित्रांच्या बरोबर उखळ ओढत ओढत अंगणात आला आणि तिथल्या यमलार्जुन वृक्षांच्या मधून जाताना उखळ वृक्षांना अडकलं म्हणून कान्हानं जोर लावताच दोन्ही वृक्ष मोठा आवाज करीत पडले. पण कोणत्याही मुलाला काहीही इजा झाली नाही. त्या वृक्षामधून दोन कुबेरपुत्र नलकुबेर आणि मणिग्रीव प्रकट झाले. त्यांनी बाळकृष्णांना वंदन केलं, त्यांना प्रदक्षिणा काढली आणि आकाशात गेले. नारदाने दिलेल्या शापामुळं वृक्ष बनलेल्या नलकुबेर आणि मणिग्रीवचा उद्धार भगवंतांनी केला. वसुदेव जेव्हा कान्हाला रात्री गोकुळात घेऊन आले तेव्हा या दोघांनी सर्वप्रथम कान्हाचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचवेळी नेमके नंदबाबा आले. उखळाला दोरीनं बांधलेल्या कान्हाला बघून त्यांना हसू आलं आणि त्यांनी त्वरित कान्हाला सोडवलं. त्यावेळी श्रीकृष्णांचं दर्शन घ्यायला कुंती माता नंदासह आलेली होती. परीक्षित राजा विचारतो, मुनिवर, असं कोणतं पुण्य नंदानं केलं होतं, तसंच यशोदेनं कोणती तपश्चर्या केली होती की ज्यामुळं नंदाच्या घरी भगवंत आले? शुकमुनी म्हणतात, राजन, नंद पूर्वजन्मी एक श्रेष्ठ वसू होता. त्याचं नाव होतं द्रोण आणि त्याची पत्नी होती धरा. ब्रह्मदेवांच्या आज्ञेनं ते दोघं पृथ्वीवर निघाले तेव्हा ब्रह्मदेवांना म्हणले, भगवान, आम्ही पृथ्वीवर जन्म घेऊ तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्यावर आमची अनन्य भक्ती निर्माण हो, आम्हाला त्यांचा सहवास लाभो, हीच इच्छा. ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे. तेच द्रोण आणि धरा गोकुळात नंद आणि यशोदा रूपानं अवतरले. यानंतर सुखिया मालिनीची कथा भागवतात येते. ही कथा कशासाठी व्यासांनी सांगितली आहे?
तुम्ही फार ज्ञानी नाही आहे, सामान्य आहात, म्हणून प्रभूंची प्राप्ती होणार नाही का? नक्की होईल, पण त्यासाठी सद्गुरूंच्या मदतीनं, सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे तुम्ही आचरण केलं पाहिजे. जे काही कराल ते प्रभूंच्यासाठी करा, म्हणजे प्रभू आपणहून तुम्हाला येऊन भेटतील. हे समजावण्याकरता सुखिया माळणीची कथा आहे. अधिकार प्राप्त झाल्याखेरीज भगवंतांचं दर्शन होत नाही. नंदबाबांच्या अंगणात सुखिया माळीण दररोज उभी राहायची, पण कान्हा ती असताना कधी बाहेरच येत नसे. तिला तर कान्हाचं दर्शन घ्यायचंच होतं. काय करावं? तिला खूप वाईट वाटायचं. सगळ्या गोकुळात कान्हाची चर्चा चालू होती. कान्हा दिसतो कसा, कान्हा वागतो कसा, कान्हा खोड्या कशा करतो. पण गोकुळात असूनसुद्धा सुख्या माळिणीला मात्र अद्याप कान्हा दिसलेलाच नव्हता. तिला कान्हाच्या दर्शनाची आस लागली. काय केलं म्हणजे कान्हाचं दर्शन होईल, म्हणून ती एका विद्वान ब्राह्मणाला कृष्ण दर्शनाचा उपाय विचारायला गेली. तेव्हा ब्राह्मण प्रसन्न झाले. त्याने विचार केला, जिज्ञासू आणि सुपात्र जीव आहे, त्याला भगवंतांचं दर्शन झालंच पाहिजे. घरात बाळकृष्णाची सेवा साधना कर, मग बाळकृष्ण प्रसन्न होऊन नक्की तुला दर्शन देईल. माळीण म्हणते, मी तर गरीब आहे, मी सेवा कशी करू ते तरी सांगा. ब्राह्मण देव सांगतात, तू रोज 108 वेळा नामस्मरण कर. नंदबाबाच्या घराला रोज 108 प्रदक्षिणा घालत जा. प्रदक्षिणा चतुरंग कर. हात जोडून मुखानं नामस्मरण करत पायाने हळूहळू प्रदक्षिणा घाल आणि कानाने भजन ऐकत ऐकत चालत राहा. याला चतुरंग प्रदक्षिणा म्हणतात. भगवंतांच्या प्राप्तीकरता साधना करावीच लागेल. कथाश्रवण, काही नियम, व्रते पाळायलाच लागतात. जीव जेव्हा नम्र होऊन अश्रू ढाळायला लागतो तेव्हाच प्रभू कृपा करतात. ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे सुखिया माळीण वर्षभर जप प्रदक्षिणा घालत होती. सत्कर्मात नियमितपणा हवा. नियमित सत्कर्म करणारा संत असतो. नियमपालन करणाऱ्यांची प्रभू परीक्षा पण घेत असतो.
सुख्या माळीण रोज आर्ततेनं कान्हाला आळवीत होते. कान्हा दर्शन दे रे, ए कान्हा, किती दिवस झाले, मला दर्शन दे रे कान्हा. सुख्या माळणीला कृष्णविरह असह्य झाला. मन तिचं शुद्ध झालं. एक दिवस नंदबाबाच्या घराला प्रदक्षिणा घालताना तिला दिसलं बालमुकुंद छुमक छुमक करत अंगणात आला. कमरेला सोन्याचा करगोटा, हातात बाजूबंद, पायात पैंजण, गळ्यात कंठी, मस्तकावर मोरपीस. माळीण देहभान विसरली. कान्हा तिच्या समोर येऊन फळं मागायला लागला. सुख्या माळीण एकदम म्हणाली, मी फळं विकायला आली आहे, फुकट द्यायला नाही. मला धान्य दे आणि फळ घे. कान्हा लगेच घराकडे निघाला. माळिणीला खूप वाईट वाटलं. धान्य कशाला मागितलं, मला मुलबाळ नाही आहे, मुलगाच मी मागायला हवा होता. कान्हा खूप दयाळू आहे, माझ्या मांडीवर बसला तर मी त्याच्यावर प्रेम करीन. बाळकृष्ण घरात जाऊन दोन मुठी तांदूळ घेऊन धावत धावत आला. माळिणीच्या टोपलीत त्यांनी तांदूळ ठेवले आणि म्हणाला, आता फळं दे. माळीण म्हणाली, बाळा मांडीवर तरी बैस माझ्या. कान्हा लगेच सुख्या माळीणच्या मांडीवर बसला. सुख्या माळणीची इच्छा पूर्ण झाली. जीवाशिवाची गाठ पडली. माळिणीनं खूप चांगली फळं कान्हाला दिली. कान्हाने लगेच फळं घेऊन घरी पळ काढला. दोघांनाही आनंदी आनंद झाला. आनंदानं सुख्या माळीण घरी आली. टोपली खाली ठेवली तर बघतीये तर काय, टोपली रत्नानं भरलेली होती. तिला अत्यंत आश्चर्य वाटलं. तिनं विचार केला की कान्हानं माझं दारिद्र्य कायमचंच दूर केलं. भगवंताला फळे द्या, तो तुम्हाला रत्न देईल. परमेश्वर जेव्हा देतो तेव्हा तो अपरंपार देतो. सुख्या माळीण जीवाचं प्रतीक आहे. परमात्मा जीवाकडून सत्कर्म आणि पुण्याची फळं मागून घेतो. तुम्ही ती दिली तर त्याच्या कित्येक पट करून तुम्हाला तो परत देतो. भगवंत कुणाच्याही ऋणाचा भार स्वतःवर घेत नाही, लगेच व्याजासहित ऋणाची परतफेड करतात. बाळकृष्ण आता 5 वर्षाचे झाले. त्यांना आता वृंदावनला जायची इच्छा झाली. गोकुळात अनेक संकटं येत होती हे बघून उपनंद काका सुचवतात की सर्वांनी आपण गोकुळ सोडून दुसरीकडे गेलं पाहिजे. वृंदावन ठिकाण आपण जाण्याकरता अत्यंत योग्य आहे.
सगळ्यांनाच हा प्रस्ताव आवडला. बलराम, कन्हैया वृंदावनला जायला तयार झाले. गाड्यांच्यामध्ये सगळं सामान भरून सर्व लोक, गोप गोपी वृंदावनला निघाले. वृंदा म्हणजे भक्ती, भक्तीचं वन ते वृंदावन. वृंदावनाचं स्वरूप कसं आहे हो? तिथं स्थिर गोवर्धन आहे, वाहणारी यमुना आहे, निर्मळ सरोवर आहेत. स्थिर गोवर्धन म्हणजे भक्तांची दृढनिष्ठा आहे. वाहणारी यमुना आहे म्हणजे भक्तांची भगवंतांच्याकडं प्रवाहित होणारी वृत्ती आहे. निर्मळ सरोवर म्हणजे भक्तांचं हृदय आहे. म्हणजेच प्रेमधाम वृंदावनातील भक्तांची हृदय आणि त्यांच्या वृत्तीतील भक्तीचा प्रवाह हे आपापसात अभिसरण करीत आहेत. त्यामुळं भक्तांची भगवंतांच्याबद्दल पर्वताप्रमाणे, गोवर्धनाप्रमाणे दृढनिष्ठा निर्माण झाली आहे. यमुनेचं सुंदर पात्र, यमुनेवरचे घाट, गोवर्धन पर्वत, हिरवीगार कुरण पाहून सगळ्यांना वृंदावन अतिशय आवडलं. वृंदावन हे ठिकाण नाही आहे, जागा नाही आहे. वृंदावन ब्रह्मदेवानी बनवलेलं नाही, तर किशोरी राणीनं स्वतःच्या हातानं वृंदावन बनवलेलं आहे. इथं 7 प्रकारचे ठाकूर उपस्थित आहेत. हे ठाकूरजींचे विग्रह एकाच शिलेपासनं बनवलेले आहेत. ज्या शिलेवर आपटून कंसाने वसुदेवाची बाळं मारली त्या शिलेपासून हे विग्रह बनवलेले आहेत. रजनाभानं हे 7 ठाकूरजींचे विग्रह बनवून घेतलेले आहेत. कृष्णाच्या उरलेल्या राण्यांचा विरह कमी करण्याकरता मुद्दाम हे बनवून घेतलेले आहेत. ठाकूरजी इथं बसलेले आहेत, पण किशोरीजी मात्र भ्रमण करत आहेत. ठाकूरजींच्या अर्धशरीरात किशोरीजी आहेत. आपण ठाकूरजींना बघताना किशोरीजींना शोधा. तुम्ही वृंदावन शोधू नका, वृंदावन बघू नका, वृंदावन अनुभवा. जसं दिसतं तसं वृंदावन नाही, कारण एक एक कणात श्याम सुंदर आहेत. वैकुंठापेक्षा म्हणूनच वृंदावन श्रेष्ठ आहे. मुलं 5 वर्षाची झाली की वासरं घेऊन चरायला जात. मुलं 6 वर्षाची झाली की गायींना घेऊन चरायला जात, अशी त्यावेळी पद्धत होती. आणि कान्हा आता आईला म्हणतो, मी सुद्धा उद्यापासनं वासरं घेऊन चरायला जाणार.
तेव्हा यशोदेनं कान्हा आणि बलरामांचा शांडिल्य मुनींच्याकडनं गोपाळ विधी करून घेतला. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.